Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
विजय भाऊ, आज पंधरा सव्वीस जानेवारी गणतंत्र दिन संपूर्ण महाराष्ट्रात आनंद उंद साजरा करत असताना तुम्हाला आज या ठिकाणी तुम्ही उपोषणाला बसले आहात, त्याबद्दल तुम्हाला या ठिकाणी उपोषण बसण्याची वेळ का आली आणि कशामुळे आली ते थोडं सविस्तर आणि तुमचा परिचय देऊन सांगा. तुमचा परिचय द्या.
माझं नाव विजय फंदर खापर्डे. अं, माझी शेती मौजा कोच्ची अं, तालुका घाटंजी या शिवारामध्ये आहे.
अच्छा.
तर तिथून अं, लघु पाटबंधारे विभागाचा कॅनवेल गेला. त्याच्यामध्ये माझे आंब्याचे झाड आहे, केशर आंब्याचे झाडं लावलेले आहे. त्याच्यात अडीचशे झाडं ते कमीत कमी दोनशे पन्नास झाडं आंबा आहे आणि पासष्ट झाडं लिंबू आणि पंचवीस झाडं रक्तचंदनाचे झाड आहे.
बरं. अच्छा.
त्या कॅनल प्रकल्पामध्ये ते झाडं गेलेले आहे. त्याचा मोबदला मला यांनी रोजगार हमीनुसार टाकला आणि कृषी विभागाने म, त्याचा रो मोबदला मला रोजगार हमीनुसार टाकला. आणि ते बी ज्या अर्जावर माझा आक्षेप होता, जे काही मोजणी झाली होती त्या दिवशी आम्हाला कोणालाही बोलावलं नाही, कुठलं पत्र नाही.
अच्छा.
संयुक्त मोजणी आपल्या इथच्या नजूल ऑफिसच्या एका कर्मचाऱ्याने केली होती म्हणते, त्यावेळेस आम्हाला बोलवलं नाही. त्या मोजणीवर माझा आक्षेप होता. मी वारंवार अ, केळापूर एस डी ओ साहेब, भूसंपादन अधिकारी, त्यांच्याकडे मी अं, पत्रव्यवहार केलेला आहे.
बिलकुल. हम्म. बरं.
त्या पत्रव्यवहारामध्ये भूसंपादन अधिकाऱ्यानं म, लघु पाटबंधारे विभाग यांना पत्र काढले का बा ते वि- विजय खापर्डेचा आक्षेप आहे, ते तुम्ही त्याची जमीन आणि झाडं मोजून घ्या.
विजय भाऊ, नेमकं सांगा, तुमची जमीन अधिग्रहण केलेली आहे असं त्यांच्याकडून काही म्हटलं जातं, त्याबद्दल तुम्ही काय म्हणता?
तर अधिग्रहण केलेलं मान्य आहे, पण आमच्या शेतकऱ्यावर अन्याय आहे साहेब. त्यांनी काय म्हणताय का बा तुमची जमीन हे आम्हाला बा कमी मोबदल्यात आम्ही कसं देणार आहोत? त्यांचं म्हणणं असं आहे का त्यांनी चार पट आम्हाला मोबदला दिला, पण अडीच लाख एकरच भाव ठरवला त्याचावाला. आज रोजी आमच्या गावामध्ये दोन हजार एकवीस मध्ये एकोणीस मध्ये त्या लघु पाटबंधारे लागलेली जमीन नऊ लाख रुपये एकरनं गेली.
अच्छा.
आणि यांनी आमची जमीन अडीच लाख रुपयानं मागत आहे आणि चार पट मोबदला म्हणताय. आणि त्यातल्या त्या झाडं माझ्या आहे, त्या झाडाला पन्नास रुपये दर देऊन राहिले का वर्षाचा असा म्हणून दीडशे रुपये त्यांनी काढले, दीड लाख रुपये काढले फक्त. कमीत कमी अं, दोनशेच्या दोनशे दहा झाडं माझ्या त्याच्यामध्ये दोनशे पंधराच्या दहा दहाच्या जवळजवळ झाडं गेलेले आहे.
बरं बरं बरं.
त्याच्यामध्ये रक्त आपला आ- केशर आंबा अं, एकशे साठ गेलेला आहे.
फळबागा येत आहे, अच्छा.
फळबाग आहे त्याच्यामध्ये. त्याला आंबे लागलेले होते.
हा.
दोन वर्ष झाले त्या झाडाला आंबे लागत आहे.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये येऊन अं, गेले मागील अं, कृषी अधिकारी इंगोले म्हणून होते, त्यांच्याकडं अं, असा कारभार होता, असा म्हणजे चार्ज होता.
हम्म.
त्यावेळेस त्यांनी कु- ते इंगोले साहेब जरी जामणीला बदलून गेले. बदली झाल्याच्या नंतर माझ्या शेतात येऊन बॅक डेट मध्ये येऊन माझ्या त्या झाडाचा पंचनामा केला, म्हणजे बदली झाल्यावर.
तर त्याच्यामध्ये पंचनामा करत माझ्या शेतावर आले, त्यांनी मला सांगितलं हे झाडं तुम्ही एवढे जवळ का लावले म्हणे, मी आता पंचनामा करत नाही, आमच्या नियमात येत नाही. साहेब मी त्यांना सांगितलं का बाबा हे झाडं मी कृषी विभागच्या मार्फत घेतलेली नाही, कुठल्याही शासनाची योजना घेतलेली नाही, मी स्वतः लावलेले आहे पैसे खर्च करून, त्याच्यामुळे मला कोणाची इथं काही आयडिया किंवा गायडन्स मिळालं नाही कोणी ऑफिसच्या मार्फत, म्हणून मी या पद्धतीने झाडं लावलेले आहे बा.
बरं. बरं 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 अच्छा. हम्म, हम्म.
हे हे झाडं माझ्या माझ्या मुलाबाळाचं परिवाराचं समोरचं उदरनिर्वाहाचा विषय होता.
बर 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 अच्छा अच्छा. या संदर्भात तुम्ही काय कोणाकोणा तक्रार केल्या, कोणाकोणाला निवेदन दिले आणि त्यांचं काय म्हणणं झालं तुमच्याबद्दल?
मला वाटते शेतकऱ्याविषयी कोणाचंच म्हणणं चांगलं नाही साहेब. हे जे दिसत आहे लोकांना, जे दाखवत आहे, इथे जे सर्व काही प्रशासन जे काही आहे सरकारपासून तर कर्मचारी कर्मचारी सर्वात बदमाश.
हम्म. अच्छा.
त्याला एखाद्या शेतकऱ्याला तर कोणाची कोणाची काय कर्मचाऱ्याची शेतकऱ्याला द्यायची इच्छा नाही होत.
अच्छा.
कसं आहे, आमच्या शेतात आलं तर त्याला वाटतं की आमच्या पगारातून गेल्यासारखं करते का? शेतकऱ्याला जर मोबदला भेटत असताना योग्य मोबदला देण्याची कोणाही कोणाही कर्मचारी तयार नाही. मी कृषी विभाग पासून तर घाटंजी कृषी विभाग, घाटंजी फॉरेस्ट ऑफिस, ते केळापूर उपविभागीय कार्यालय, यवतमाळचं लघु पाटबंधारे विभाग, घाट यवतमाळचं कृषी विभाग,
हम्म. अच्छा. हम्म. अच्छा. संबंधित विभागातील सगळे कर्मचारी सगळे असं
सर्वाकडं सर्वाकडे मी तक्रारी केल्या, कोणाकडूनही मला सपोर्ट काही झाला नाही. त्यांच्या
शासन शासन सांगते, सरकार सांगते की आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी सदैव उभा आहोत. मग आता जर तुमच्यावर तुम्हाला उपोषण बसण्याची वेळ आली तर मग आता शासन सरकार काय करताय, त्याबद्दल तुम्ही काय भूमिका घेतलाय?
सरकारला मी तसं म्हणलं तर सर सरकारचं मला वाटत नाही बा, हे कर्मचारी ऐकत नाही.
हम्म.
जिल्हाधिकारी माझ्या वावरात डायरेक्ट आदेश देऊन पोलीस प्रोटेक्शन देऊन माझे झाडं काढते. मी अर्ज दिलेले अर्ज त्याच्याकडे जात नाही. त्या जिल्हाधिकारी ऑफिसच्या त्या डिस्पॅच मधून ते अर्ज ज्याच्या नावाने मी तक्रार दिले पाटबंधारे विभागाच्या नावानं, ते अर्ज त्याच्याकडेच पाठवले जाते आणि त्या अर्जावर कलेक्टरच्या डोळ्यासमोरून जात नाही.
हम्म.
असा भोंगळ कारभार त्या कलेक्टर जिल्हाधिकारी ऑफिसमध्ये चालू आहे. ज्याच्या मी म्हणजे आता ज्या अधिकाऱ्याची माझी तक्रार त्याच्या वरिष्ठाकडे यांनी पाठवतो, त्याच्यावर यांनी कोणताही हे देत नाही.
तुमच्या शेतातले जेव्हा झाडे तोडल्या गेली त्या संदर्भात तुम्ही एक पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे, त्याबद्दल तुमचे काही उशी वगैरे तुम्हाला मिळालेत का?
याच्या आधी माझ्या शेतामध्ये दोन महिन्याच्या आधी अकरा बाराला
अच्छा.
नाही बारा अकराला म्हणजे अकरा महिन्यात बारा अकरा दोन हजार चोवीस ला मंगळवार दिवस होता.
अच्छा. चोवीस. अच्छा. अच्छा.
त्या दिवशी माझ्या शेतामध्ये त्रिपाठी साहेब हे म्हणजे दारव्हा डोलारीचे आहे यांचा प्रकल्प, त्यांच्याकडे कारभार दिलेला आहे.
हम्म. बरं. अच्छा.
पहिले लघु पाटबंधारे विभाग क्रमांक तीन कडे यवतमाळकडे होता, आता हा चार्ज त्यांच्याकडे दिला.
बर बर. अच्छा.
तर त्यांनी माझ्या शेतात डायरेक्ट येऊन दोन जेसीबी लावून माझी पराठी काढून टाकली, कापूस काढला.
तुम्हाला कुठलीही पूर्वसूचना दिली नव्हती का?
कुठली तेव्हाही मला पूर्वसूचना दिली नाही, त्यांनी काढली.
बरं.
माझी पत्नी शेतात गेली, तिच्या अंगावर जेसीबी आणून जीवानं मारण्याचा प्रयत्न.
कोण आहे जेसीबी आणणार कोण आहे त्याचं नाव सांगा.
तो ऑपरेटर होता, माझ्या पत्नीलाही माहित नाही, तो ऑपरेटर पळून गेला, आता तिथं आहे.
ते अधिकारी होते का?
तेव्हा अधिकारी तिघे होते, त्याच्यामध्ये रिटायर कर्मचारी मेशेवार नावाचा होता, एक रिंडे नावाचा सहाय्यक होता ते पाटबंधारे विभागचा डोलारीचा, आणि एक त्रिपाठी नावाचा होता.
अच्छा. अच्छा. अच्छा.
यांना माझ्या पत्नीने विनंती केली, माझा शेतात बा नवरा नाही, कोण नाही, तुम्ही आज कसे का पराठी? साहेब आम्हाला एक दिवस थांबा, आम्हाला बा पराठी
बरं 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 बरं. वेळ मागितली, वेळ पण दिली नाही त्यांनी.
एक दिवस थांबा, वेळ दिली नाही, कापूस काढू द्या आम्हाला, तुम्ही लगन तर मग हे करा.
बरं.
पण त्यांनी सांगितलं का बा आता हे जमीन आमची आहे, आम्हाला वेळ नाही दिली, कापूस काढून टाकला.
अच्छा. हम्म. हम्म.
मी त्याचे रिपोर्ट केले घाटंजी पोलीस स्टेशनला.
हम्म.
घाटंजी पोलीस स्टेशननी माझे दोन्ही रिपोर्ट, माझ्या पत्नीचा नावाचा एक आहे, माझा एक आहे, एक सोळा तारखेचा रिपोर्ट आहे सोळा अकराचा, एक एकोणीस अकराचा एक रिपोर्ट आहे.
हम्म. अच्छा.
त्या रिपोर्टची काही कारवाई केली नाही. त्याच्यामध्ये डाकोरे नावाचे एक बीड जमादार आमच्याकडे येते, डाकोरे नावाचे, त्यांनी काही कारवाई केली नाही आणि ते पूर्ण रिपोर्ट माझ्यावाले ह्याच्यात ठेवले.
डाकोरी. हम्म.
मला त्याचे काप्या सुद्धा दिल्या नाही, रिपोर्टच्या प्रती जे असते ना ओसी ऑनलाईन रिपोर्टच्या, ते सुद्धा मिळाले नाही.
हा. अच्छा. अच्छा.
त्याबद्दल मी जिल्हा माननीय जिल्हाधिकारी माननीय एस पी साहेबाकडे तक्रार केलेली आहे आणि लोकशाही दिनातही तक्रार केली आहे का मला बा रिपोर्ट दिला नाही, रिपोर्टच्या प्रती दिल्या नाही यांनी झेरॉक्स, आणि ते रिपोर्ट यांनी चौकशीत ठेवले, दोन वर महिने झाले.
बरं. आता आता नेमकी तुमची भूमिका काय? आज जे तुम्ही उपोषणाला बसले, गणतंत्र दिवशी आज तुम्ही उपोषणाला बसले, सगळीकडं ध्वजा वातावरण सुद्धा आहे, गौरवोत्सव साजरा करताय, प्रजासत्ताक दिन साजरा होत असताना तुम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलाय, त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे? आता उपोषण किती दिवस करणार आहे, काय आहे तुमचं?
मी उपोषण हे मला न्याय मिळत पण संबंधित जे जे कर्मचारी काम चुकारपणा केला, ज्यांनी माझे अर्ज जे काही पेंडिंग मध्ये ठेवले, ते मग जिल्हाधिकारी असो, एसडीओ असो, जे कोणी असो, त्याच्या खालचे जेवढे फॉरेस्ट डिपार्टमेंट असो, कृषी अधिकारी असो, याच्यावर कारवाई झाली पाहिजे, याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे त्या पाटबंधारे विभागाच्या कर्म कर्मचाऱ्यावर, आणि मला मोबदला योग्य मिळाला पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे, तेवढीच माझं उपोषण राहणार आहे.
हे होते विजयभाऊ खापर्डे यांनी यांच्या स्वतःच्या मागण्या, जे हक्काच्या मागण्या मागत आहे आणि जो त्यांना मोबदला पाहिजे तो मिळत नाही. जे त्यांचे फळबागेची झाडे होते ते पण सगळे उपटलेले घेतली, कुठलीही त्यांना पूर्वसूचना न देता त्यांनी शेतकऱ्याचं झालेलं नुकसान नुकसान भरपाई द्यावं व जे काही या काय अधिकाऱ्यांनी कारवाई केली, जो काही दोषी असेल त्याच्यावर कारवाई करावं. त्या संदर्भात त्यांनी आज सव्वीस जानेवारीच्या दिवशीपासून आज आमरण उपोषणाला सुरू केले, तरी शासन प्रशासनाने या उपोषणाची गंभीर दखल घेऊन या उपोषणकर्त्याला योग्य ते न्याय देण्यात यावा अशी या उपोषणकर्त्याचे म्हणणे आहे. अपडेट इंडिया जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.